नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बच्चू कडू यांचं मंत्रालयासमोर भर पावसात आंदोलन. प्रहार संघटनेचे नेते आमदार बच्चू कडू यांचं भर पावसात आंदोलन सुरूच आहे. दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांचं आंदोलन सुरू आहे. दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी आक्रमक पवित्रा घेतला. तर जोपर्यंत दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. ज्याला हात नाहीत, पाय नाहीत त्यांनी जगावं कसं? पंधराशे रुपये या महागाईच्या जमान्यात कसं जगावं? एका घरात चार चार दिव्यांग असतात, त्यांचं कुटुंबच रस्त्यावर येऊन जातं. त्यामुळे पेन्शन वाढवण्याचं आणि ते पण वेळेवर भेटण्याची मागणी आमची आहे, असं बच्चू कडू म्हणाले. पुढे ते असेही म्हणाले की अजित पवार यांनी सांगितले होते महिन्याच्या पाच तारखेच्या आत पेन्शन देणार, नाही दिलं तर आम्ही वित्त सचिवालयाचा पगार रोखणार, असा इशारा बच्चू कडू यांनी दिला. आता तीन महिन्यापासून दिव्यांगांचं पेन्शन नाही, आमदार अधिकाऱ्यांचं पेन्शन मिळतं, मग दिव्यांगांचं का नाही, असा सवाल यांनी बच्चू कडू यांनी सरकारला केलाय.